आज Maharashtra हरित ऊर्जा उत्पादनात पहिल्या क्रमांकावर आहे, कारण देवेंद्र फडणवीस सरकारने सुमारे 2,76,300 कोटी रुपयांच्या ग्रीन हायड्रोजन प्रकल्पासाठी 7 कंपन्यांशी 910 किलोटन पर ॲनम हरित ऊर्जा निर्मितीसाठी करार केलाय. याचा लाभ आता Maharashtra ला मिळणार आहे. चला पाहूया काही आकडे. NTPC green energy limited, एकूण गुंतवणूक 80,000 कोटी. या गुंतवणुकीतून सुमारे 12,000 रोजगार निर्माण होतील. JSW energy limited, एकूण गुंतवणूक 15,000 कोटी, ज्यामुळे 11,000 नोकऱ्या निर्माण होतील. तिसऱ्या क्रमांकावर आवाडा ग्रीन हायड्रोजन प्रायव्हेट लिमिटेड आणि बाफना सोलार आणि इन्फ्रा प्रायव्हेट लिमिटेड. त्यांची एकूण गुंतवणूक 50,000 कोटी रुपयांची असून त्यातून सुमारे 8,900 नोकऱ्या निर्माण होतील. ई फ्युल्स प्रायव्हेट लिमिटेड, एकूण गुंतवणूक 66,400 कोटी रुपये असून या गुंतवणुकीतून 27,000 नोकऱ्या निर्माण होतील. वेल्स्पन गोदावरी GH2 private limited, एकूण गुंतवणूक 29,900 कोटी रुपये आहे, ज्यामुळे 12,200 नोकऱ्या निर्माण होतील. Inox air and products private limited, एकूण 25,000 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीमुळे 300 नोकऱ्या निर्माण होतील. L&T green energy tech limited, एकूण गुंतवणूक 10,000 कोटी रुपये आहे आणि या गुंतवणुकीमुळे 1,000 नोकऱ्या निर्माण होतील. यामुळेच देवेंद्र फडणवीस सरकारचा आलेख सातत्याने वाढतोय, कारण महायुती सरकारच्या नेतृत्वाखाली Maharashtra राज्य FDI आणि ग्रीन एनर्जीमध्ये अव्वल स्थानी पोहोचलाय.